शेगावमध्ये तीन जनावरांची चोरी. तीन जनावरांची चोरी, पोलिसात गुन्हा दाखल. शेगाव शहरातील नागझरी रोड शिवारात चोरट्यांनी दोन बैल, एक वासरी चोरल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी शेगाव शहर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. फिर्यादी निळकंठ रामचंद्र पोटदुखे, वय 64, राहणार फुलेनगर, शेगाव यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांची नागझरी रोड परिसरात 3 एकर शेती असून तेथेच जनावरे बांधण्यासाठी गोठा आहे. त्यांच्या देखरेखीत धामणा रंगाचा बैल, जांभ्या रंगाचा बैल आणि जांभ्या रंगाची वासरी अशी तीन जनावरे होती. दिनांक 22 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी जनावरांना चारापाणी करून गोठ्यात बांधून ठेवण्यात आले होते. मात्र दुसऱ्या दिवशी 23 नोव्हेंबर रोजी सकाळी 7:30 वाजता जनावरांची देखरेख करणारे रमेश देवनाले गोठ्याजवळ गेले असता तीनही जनावरे ठिकाणावरून गायब असल्याचे आढळले. जनावरांच्या गळ्यातील घुंगरूमाळ कापून टाकलेली व शेतातच पडलेली होती. यावरून चोरी झाल्याचे स्पष्ट झाले. शेताअंती जनावरे सापडली नाहीत, त्यामुळे फिर्यादी पोटदुखे यांना पोलिसांनी तक्रार दिली. जनावरांची अंदाजे किंमत रुपये 50,000 असल्याचे त्यांनी सांगितले. या प्रकरणी कायमी अपक्रमांक 633/2025 असा गुन्हा दाखल करण्यात आला असून कलम 303/2 BNS अंतर्गत अज्ञात चोरट्यांचा शोध सुरू आहे. पुढील तपास beat police head constable Sunil Susar करत आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये शेगावमध्ये सातत्याने चोरीच्या घटना वाढत असून पोलीस प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे, असे शेगाववासियांचे म्हणणे आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा. या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.